कोल्हापूर मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार लहान यांची कार्यपद्धती यांची वृत्ती अतिशय आणि स्वभावाची आहे याची प्रचिती या धाराशिव जिल्ह्यातील विशेष करून धाराशिवच्या मतदारसंघातील जनतेला पुढून चुकले आणि या जनतेच्या वृत्तने पळून जाऊन तुळजापूर गाठलं आणि तुळजापूरच्या लोकांना पूर दाखवा देऊन विविध प्रकारची कृती आस्वाद जो की त्यांचा परिचय त्या मतदारसंघातल्या लोकांना आहे ते मॉडेल बाज आणि खापेबाज बाज आमदार आहेत वेगवेगळ्या संकल्पना कल्पना मॉडेल सतत गोष्टासमोर सांगायचे दिशाभूल करायची मागचं बाग पुढचं सपाट निवनवीन उद्योग नवीनवीन घोषणा या सवयीप्रमाणे तुळजापूर मतदारसंघातीलही जे उजवीचं सात इंची पाणी स्वर्गीय लोकप्रिती विलासराव देशमुख साहेब यांच्या पुण्याईने आपल्या जिल्ह्याला मिळणार आहे तर त्या पाण्याचं जे रामदार आहे ते साठवण होणार आहे त्याचं जे पंप हाऊस स्टेशन आहे त्याची पाणी त्यांनी आज ठेवली होती आणि तिथल्या शेतकऱ्यांना मावेला मिळालेला नाही तिथल्या पंप हाऊसला आणखी लाईटचं कनेक्शन नाही आहे बाबतीत सर्वसामान्य लोकांच्या तिथल्या शेतकऱ्यांच्या काही लोकांनी मांडली आहे त्या मांडण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष धीरज पाटील काही शेतकरी बांधव तिथे गेले असताना त्यांनी प्रश्न उपस्थित केले असताना त्यांना अतिशय उच्चतेने हिंतेने बोलून अतिशय असे तुतल्याचे उपमा दिल्यासारखे चावणारे लोक यांना बाहेर पाठवा असं बोलून या एका राष्ट्रीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि तिथे जमलेल्या समस्त शेतकऱ्यांचा अवमान त्यांनी केलेला आहे पूर्वीही त्यांनी या जिल्ह्याचे खासदारांना भर शासनाच्या बैठकीमध्ये बाळ बाळ खूबा आहे मोजून त्यांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला होता सम संबंध महाराष्ट्राने त्यांना किती अक्कल आहे याची प्रतिक्रिया सर्वांना आली होती आज परत त्यांनी कसं स्पष्ट केलेलं आहे पूर्वी मराठा आरक्षणाचे तरुण कार्यकर्ते वरुणायचे त्यांना प्रश्न होते त्यांनाही त्यांनी बालीश आपण अभ्यास करून घ्या असं उद्धटपणे वर्तन केलेलं होतं तर भारतीय जनता पक्षाची जशी परंपरा आहे राज्यभर जशी त्यांची वाचाळवी सुसाट आहेत तसंच त्यांच्या स्पर्धेमध्येच आम्ही तुळजापूरचे आमदार राणादितसिंग पाटील झालेले आहेत त्यांना येणाऱ्या निवडणुकीत निश्चितप्रमाणे या जिल्ह्यातील तुळजापूर मतदारसंघात की त्यांच्या घडाशी बोल्याशिवाय राहणार नाही त्यांनी निश्चित केलं आज आम्ही या वाजवी रामदार राणा पाटील यांचा धाराशिव शहर काँग्रेस तालुका काँग्रेसचे मुख्यवती छत्रपती शिळे यांच्या सांगितले त्यांचा काही निषेध केलेला आहे आणि याची स्थापना झालेली आहे नवरात्र सुरू आहे आई जगदंबेला आम्ही प्रार्थना करतो चांगली सत्कृष्टी त्यांना येवो आणि या कोल्हापूर मतदारसंघामधून खरंच जनतेसाठी सहानुभूती असलेला जनतेप्रती सजग आणि विनम्र असलेला लोकप्रतिनिधी येणाऱ्या पुढच्या महिन्यातच या कोल्हापूर मतदारसंघाला नक्की मिळावा असेही ते